नमस्कार, मी श अ, शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे, Maharashtrachi Bhumi. आज आपण आलेलो आहोत शिरूर अ, ते नावरा चौफुला या रस्त्यावरती. नावरा ते चौफुला या रस्त्याचे काम गेली दोन वर्ष सुरू आहेत. तरी या ठिकाणी आपण पाहतात की हे काम अर्धवट आहे आणि या कामामध्ये अनेक या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात. तर हे काम अ, साधारणतः किती दिवसापासून सुरू आहे आणि कशामुळे या ठिकाणी ह्या घटना घडतात, तर हे आपण आज अ, सुजित शेलार यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो, गेल्या दीड ते दोन वर्षापासून या रस्त्याचं काम चालू आहे आणि हे काम चालू हो असताना वारंवार या ठिकाणी हा रिलायन्सच्या कंपनीच्या समोर हा एक खड्डा आहे. तो जो खड्डा आहे ना, तो सकाळची लहान मुलं या ठिकाणून नावरा या ठिकाणी शाळेला जात असतात. तर कालच या ठिकाणी मुलांचा समोरासमोर ॲक्सिडेंट झाला आणि यांनी हे जे काम ठेवलेलं आहे याला बॅरिकेड कुठल्याही पद्धतीचं लावलेलं नाही आणि जे लावलेलं आहे असं निकृ निकृष्ट दर्जाचं लावलेलं आहे. त्याच्यामुळं समोरून येणाऱ्या भरधाव वेगाने येणाऱ्या ज्या गाड्या आहेत, या अशा येणाऱ्या गाड्या, या गाड्यांमुळं लहान मुलं जी येतात जातात यांना त्याचा नाहक त्रास होत आहे. तर संबंधित जे कॉन्ट्रॅक्टर आहे यांनी याकडे ल त्वरित लक्ष देऊन हा जो खड्डा आहे हा लवकरात लवकर भरून त्याची कामाची पूर्तता करावी अशी मी त्या संबंधित कॉ कॉन्ट्रॅक्टरला निवेदनाचं पत्र मी लवकरात लवकर या तालुक्याचे आमदार आदरणीय माऊली आबाजी कटके यांच्याकडे त्याचं निवेदन लवकरात लवकर देणार आहे. तरी संबंधित कॉन्ट्रॅक्टरने याकडे दुर्लक्ष न करता सा एक आजूबाजूच्या परिसरातील लोकांची काळजी म्हणून किंवा लहान मुलांची शाळेला जाणाऱ्या येणाऱ्या किंवा कुठल्याही इथल्या ग्रामस्थांना कुठलाही त्रास न व्हावं यासाठी या हा खड्डा लवकरात लवकर त्यांनी दुरुस्त करावा व रस्ता हा लवकरात लवकर व्यवस्थित व्हावा. त्याचप्रमाणे काही ठिकाणी त्यांचं असं झालेलं आहे, तुम्हाला साहेब मी सांगतो, कारखान्यावरती जो रस्ता बनवलेला आहे त्या रस्त्याच्या लगतच पोल आहेत, खांब उभे, ते खांब त्यांनी लवकरात लवकर एम एस सी बीच्या साहेबांशी कॉन्ट्रॅक्ट करून कॉन्टॅक्ट करून तो लवकरात लवकर काढून त्या ठिकाणी रस्ता व्यवस्थित करावा अशी मी या ठिकाणी पी डब्ल्यू डीच्या जे अधिकारी असतील किंवा संबंध मी थांबतो.
अ, तर अ, तुम्ही अ, संबंधित कॉन्ट्रॅक्टदार व ठेकेदाराशी संपर्क केला असता ते काय म्हणाले तुम्हाला?
काही कारणास्तव मला त्यांचा नंबर मिळालेला नाही आहे, तर त्यांच्याशी माझं काय कॉन्टॅक्ट होऊ शकलेलं नाही, तरी त्यांचं कॉन्टॅक्ट माझं झालेलं नाही आहे. तरी मी त्यांना पुनश्च एकदा वडगाव रासाई किंवा आमच्या परिसरातील सर्व ग्रामस्थ असतील किंवा शिरूर तालुक्या, मी एक राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका उपाध्यक्ष, तर मी सर्व आम जनतेच्या वतीने लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करून लवकरात लवकर तो वाहतुकीसाठी व्यवस्थित खुला करावा.
तर अ, चौफुला ते अ, नावरा या रस्त्याच्या दरम्यान डिवायडर नाही आहेत, त्यामुळं अपघात होतात का?
हो, जास्त प्रमाणात होत आहेत. तो डिवायडरचा विषय आहे. डिवायडर त्यांनी आत्ता बनवलेले आहेत, पण डिवायडर जे बनवलेले आहेत त्याच्यावरती त्यांनी जे स्टिकर चिटकवायला पाहिजे की समोरून येणाऱ्या गाडीला ते दिसलं पाहिजे, तशा पद्धतीचं ते डिवायडर त्यांनी अजून व्यवस्थित केलेलं नाही. त्यामुळं त्याच्यावरती त्यांनी लवकर ज- जे मधोमध डिवायडर केलेले आहेत त्याच्यावरती त्यांनी स्टिकर चिटकावं, समोरून येणाऱ्या गाडीला दिसेल, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होण्याचं टाळता येईल.
म्हणजे सध्या सकाळीच इथे अपघात झालेला आहे का लहान मुलांचा शाळेत? सांगितल्याप्रमाणे ते हेच पूल आहेत का रस्त्यावरती?
हो साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो, तो हाच पोल आहे. समोरचा एक पोल पहा, हा पी डब्ल्यू डीचा बोंगळा कारभार. हे पहा तुम्ही, रस्त्याच्या मधोमध जो पोल आहे साहेब, तो जर पोल आता हा पोल बघा किती वाकलेला आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या समोरून येणारी गाडी जर समोरून ती समोरासमोर आली आणि जर ओव्हरटेक करायचं असेल तर कशा पद्धतीने ओव्हरटेक करेल माणूस? ओव्हरटेक करत असताना जर तो पोल, त्या पोलवर गाडी गेली तर त्या समोरच्या व्यक्तीचं काय होईल? त्याचप्रमाणे जर त्या ठिकाणी त्या पोलला धडकलं तर हा पोल पडला तर ह्या हा जो पोल पडल्याच्या नंतर जो होणारा अपघात आहे याला जबाबदार कोण?
अ, निश्चितच म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे खरोखरच या ठिकाणी अ, श- अ, ज्या कॉन संबंधित कॉन्ट्रॅक्टदार व ठेकेदार आहेत त्यांचा हा या ठिकाणी चाललेला भोंगळ कारभार आपण पाहू शकता. हे आत्ताच आपल्याला सुजित शेलार यांनी सांगितलेलं आहे.